नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, आवक 39 क्विंटल, किमान दर 8,000 रुपये, कमाल दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 8,250 रुपये. तसेच पुढील बाजार समिती दोंडाईचा, आवक 42 क्विंटल, किमान दर 4,500 रुपये, कमाल दर 5,200 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक 82 क्विंटल, किमान दर 4,800 रुपये, कमाल दर 5,492 रुपये, सर्वसाधारण दर 5,400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक 300 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 5,250 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली आहे 450 क्विंटल, कमाल दर 5,700 रुपये.